जय शिवराय मंडळी, जय शंभूराजे. गड मी एक गडकोट प्रेमी अक्षय या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. मंडळी, आज आलो होतो आपण स्वराज्याचे वैभव गडकोट कोथली गडावरती. तुम्ही पाहू शकता कसा हा निसर्गरम्य असा कोथली गडाचा परिसर. मंडळी, पाहू शकता कारवीची फुलं. हे बघा, हीच ती कारवीची फुलं. मोर संपत आलाय, पण थोडीफार प्रमाणात आहेत. कोथलीगड. मंडळी, तुम्ही पाहू शकता ही जी चढण आहे ती चढताना किती त्रास होत आहे गाडीला. बघा, तुम्ही पाहू शकता सिद्धू हा खूप प्रयत्न करून गाडीवरती आता चढलेली आहे आपली. बघूयात आता पुढे जाऊन. मंडळी, खूप छान वातावरण आहे इथला. पक्ष्यांचा प्राण्या पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत आहे. खूप सुंदर अशी हवा सुटलेली आहे आणि हा आल्हाददायक असा वातावरण आहे. मन प्रसन्न होत आहे अशा वातावरणात. चला तर मंडळी, आपण जाऊयात कोथली गडावरती. तुम्ही पाहू शकता जगातील सर्वात छोटी तोफ. जगातील सर्वात छोटी तोफ मंडळी. मंडळी, तुम्हाला ज्या अशा प्रकारे या कापडी लेस दिसत आहेत त्या गडावर जाण्यासाठी दिशादर्शकाचा काम करतात.
मंडळी, एक दीड तासाची चढाई केल्यानंतर आपण पोचलो आहोत कोथलीगडावरती. बारा साडेबारा वाजलेत. उन्हाचा ऊन पण आहे, वारा पण आहे, तरी देखील दमछाक झालेली आहे. हे बघा, सिद्धू आता घाम पुसत आहेत. चालू आहे का? मंडळी, तुम्ही पाहू शकता गडावरचा दगड निसटून खालती आलेला आहे. जर गडावर कोणत्याही गडावर जात असाल तर काळजीपूर्वक लक्षपूर्वक देऊनच गडावर जात जा. पाहू शकता. जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी मंडळी गडावर गेल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओमार्फत एक संधी देत असतो, गडकोट मोहीम, गडकोट स्वच्छता मोहीम. मंडळी, मी तुम्हाला आता काही दाखवत आहे. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल हा कचरा, तो देखील पाण्याच्या टाक्याच्या बाजूला. मंडळी, काय म्हणावं असल्या मानसिकतेला. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, तसंच आपण आपली जबाबदारी समजून आपले गडकोट, आपला हा निसर्ग, छत्रपती शिवशंभू महाराजांच्या विच आपण वारस आहोत विचारांचे, तर आपण हा असला कचरा करणं आपल्याला शोभत नाही. मंडळी, हे करणे योग्य नाही आहे.
चालू केलाय.
टाकी बिकी बघून येऊ, नंतर मग इथं पण जाऊ, इथं जा, इकडं बघू. हां, बाकी पहिले ते बघायला पाहिजे आपल्याला. पाण्याची टाकी.
मंडळी, तुम्ही पाहू शकता गडावरील हा दुसरा दरवाजा कालाच्या ओघात याची देखील पडझड झालेली आहे. उत्कृष्ट बांधकाम पद्धती तुम्ही पाहू शकता. काय व गतवैभव लाभलं असेल या कोथलीगडाला. छत्रपती शिवशंभू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा कोथळीगड, स्वराज्याचा शस्त्रगार.
तर मित्रांनो, असं बघू शकता मग मंदिर दिसलं किल्ल्यावरती, भैरवनाथ मंदिर आहे.
आपण आता दर्शन घेणार.
आपण आता दर्शन घेणार आहोत इथं. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे महाराजांनी त्यावेळी.
हर हर महादेव.
महादेव.
मंडळी, कोथलीगडच्या हा बघा कातलात कोरलेल्या ह्या पायऱ्या तुम्ही पाहू शकता. चला तर माझ्या मागे. मंडळी, तुम्ही पाहू शकता बघा, अप्रतिम कलाकारी, अप्रतिम कलाकुसर त्या काळात. तुम्ही पाहू शकता बघा कशी कलाकारी केलेली आहे, कातलात कोरलेलं आहे पूर्ण. आता इथे देखील आहे. चला तर मंडळी, मंडळी, या गडाची विशेषता बघा, इथनं देखील वर जायला पायऱ्या आहेत आणि इथनं देखील आहेत. इथे पायऱ्या समाप्त झालेल्या आहेत. चला मंडळी, बंद कर सध्या बंदी.
मंडळी, आपण आलो होता गडाच्या शेवटच्या दरवाजावरती. तर गडाच्या दरवाजाच्या बाजूला असलेला हा शिल्प तो कोणा कुठल्या प्राण्याचा आहे काय ते समजत नाही आहे. तर त्याच्या बाजूलाच असलेला हा दुसरा शरभ शिल्प तुम्ही पाहू शकता,
अरे हां
पाहू शकता शरभ शिल्प.
किल्ल्यावर नाही बोलतो, दीपावली पाडवा आहे,
पाणी जाण्यासाठी ही वाट.
दीपावली पाडवा आहे. हा दीपावली पाडवा आहे बोलते रंजना. कुठं सणवारला पाठवू.
मंडळी, हा महादरवाजा. आता आपण महादरवाजातनं जाऊया गडाच्या माथ्यावरती. चला तर मग मंडळी, तुम्ही पाहू शकता गडाच्या महाद्वाराच्याच बाजूला पाण्याचा टाका आहे. तुम्ही पाहू शकता काय कलाकारी असेल, काय उत्कृष्ट बांधकाम असेल, काय तंत्रज्ञान वापरलं असेल त्या काळात. तुम्ही पाहू शकता हा दरवाजा आणि हा त्याच्या बाजूला असलेला पाण्याचा टाका. मंडळी, तुम्ही पाहू शकता गडावर असलेला हा तलाव पाण्याने भरलेला आहे.
एक मिनिट पकडे.